जागतिक हृदय दिनानिमित्त एसीएस हॉस्पिटल आणि रॉयल रायडर्सतर्फे सायक्लोथॉनचे आयोजन करण्यात आले होते.
जागतिक हृदय दिनानिमित्त एसीएस हॉस्पिटल आणि रॉयल रायडर्स सायकलिंग असोसिएशनतर्फे एसीएस सायक्लोथॉन 2025 उत्साहात पार पडली. भैया चौक येथील एसीएस हॉस्पिटल इथं अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर आणि IMAच्या अध्यक्षा डॉक्टर मंजुषा शहा यांच्या हस्ते एसीएस सायक्लोथॉनचं उद्घाटन करण्यात आलं. विशेष म्हणजे 10 किलोमीटरच्या या सायक्लोथॉन स्पर्धेत अँजिओप्लास्टी झालेल्या अनेक जणांनीही सहभाग घेत समाजाला सुदृढ आरोग्याचा संदेश दिला. भैया चौक येथून सुरू झालेली ही सायक्लोथॉन छत्रपती श्री शिवाजी महाराज चौक, ST stand, Baleves, मधला मारुती, आजोबा गणपती, जिल्हा परिषद रंगभवन, हरिभाई देवकरण शाळा, रेल्वे स्थानक, भैया चौक, रामलाल चौकामार्गे एसीएस हॉस्पिटल इथं विसर्जित झाली. दरम्यान अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर म्हणाले की आपली जीवनशैली व्यायामयुक्त असेल तर हृदय मजबूत राहतं, हृदयरोग किंवा अन्य आजार होण्याची शक्यता कमी होते. त्यामुळे नागरिकांनी सायकल चालवण्यासह विविध व्यायामांकडे लक्ष द्यावं असं त्यांनी सांगितलं.
जागतिक हृदय रोग दिनानिमित्त आज एसीएस हॉस्पिटलतर्फे सायक्लोथॉनचा मॅनेजमेंट करण्यात आलं होतं, आयोजन करण्यात आलं होतं आणि त्यामध्ये सर्व डॉक्टर्स आणि नागरिकांनी सहभाग नोंदवलेला आहे. विशेषतः अँजिओप्लास्टी झालेले जे पेशंट आहे त्यांनीसुद्धा या सायक्लोथॉनमध्ये सहभाग नोंदवलेला आहे. तर या आजच्या सायक्लोथॉन निमित्त हाच संदेश सर्वांना द्यायचा आहे की सर्वांनी जर ॲक्टिव्ह लाईफस्टाईल ठेवली तर आपलं हृदय जे आहे ते मजबूत राहील आणि आपली जीवनशैली जी आहे ती सुंदर राहील. आपल्या आरोग्य हे महत्त्वाचं आहे. आरोग्य जर आपल्याकडे असेल तरच आपण आपल्या आयुष्याचा आनंद घेऊ शकतो. एसीएस हॉस्पिटलतर्फे हे जे सायक्लोथॉनचा अरेंजमेंट करण्यात आलेलं आहे, आयोजन करण्यात आलेलं आहे, तो अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे.
एन्जिओप्लास्टीनंतर हृदय कमकुवत होतं हा समाजातील गैरसमज आहे. हृदयावरील शस्त्रक्रियेनंतरही निरोगी आणि सुदृढ जीवन जगता येऊ शकतं असं डॉक्टर प्रमोद पवार म्हणाले.
सरांनी सांगितलं की अँजिओप्लास्टी झालेल्या लोकांसाठी पण एक प्रेरणा देणं हे आमचं मूळ उद्दिष्ट होतं. तर आपण जर पाहिलं असेल की यातले बरेच लोक 60 पार केलेले आहेत. सायकलिंग असोसिएशनमधले बरेच ॲक्टिव्ह मेंबर जे डेली 10 किलोमीटर, 15 किलोमीटर आणि मंथली 100 किलोमीटर सायकलिंग करतात. तर हाच संदेश आपल्याला द्यायचा होता की प्रिव्हेन्शन म्हणजे हृदयविकाराला प्रिव्हेंट करण्यासाठी आपण ॲक्टिव्ह लाईफस्टाईल राहणं जेवढं गरजेचं आहे, तेवढंच हृदयविकाराच्या ट्रीटमेंटनंतर रिहॅबिलिटेशन म्हणजे आपलं आरोग्य पूर्वपदावर येण्यासाठी टप्प्याटप्प्याने या व्यायामाची सुरुवात करणं आणि ती ॲक्टिव्ह लाईफस्टाईल मेंटेन करणं हेही तितकंच गरजेचं आहे.
हृदय शस्त्रक्रिया झाल्यानंतर पुढील आयुष्य निरोगी आणि सुदृढ राहणार नाही अशी शंका अनेकांच्या मनात असते. परंतु एन्जिओप्लास्टी झालेल्या अनेकांनी 10 किलोमीटरच्या एसीएस सायक्लोथॉनमध्ये सहभागी होऊन हा समज खोटा ठरवल्याचं डॉक्टर सिद्धांत गांधी यांनी यावेळी सांगितलं.
ACS सायक्लोथॉनचं आम्ही ऑर्गनाईज केली होती. वर्ल्ड हार्ट डे जो आहे सोमवारी 29 सप्टेंबरला, त्या धर्तीवर आज ACS सायक्लोथॉनचा अरेंज केलं होतं. ऑलमोस्ट 300 पार्टिसिपंट्स होते, तर फार चांगला रिस्पॉन्स मिळाला. मी आमची ACS हॉस्पिटलची टीम, रॉयल रायडर्स असोसिएशन आणि त्यांची टीम, अभिनय बावधनकर साहेब आहेत, त्यांनी त्यांची टीम, सर्वांनी मिळून हे सुंदर उपक्रम आज ऑर्गनाईज केला. त्याच्यासाठी आज आम्हाला चीफ गेस्ट म्हणून ॲडिशनल SP जे प्रीतम येवलकर साहेब आहेत, त्यांचा आम्हाला आज साथ लाभली. त्याच्याबरोबर आमचे टीम जी API member आहेत किंवा बाकीचे IMAचे डॉक्टर्स आहेत, डॉक्टर मंजुषा शाह मॅडम, या सर्वांची त्याच्यामध्ये साथ लागली.
यावेळी डॉक्टर सिद्धांत गांधी, डॉक्टर प्रमोद पवार, डॉक्टर राहुल कारीमुंगी, डॉक्टर दीपक गायकवाड, डॉक्टर मंजुषा शहा आदी उपस्थित होते.